काय झाडी काय डोंगर सर्व हिरवा हिरवा आहे असा जो डायलॉग व्हायरल झाला होता त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शहाजी बापू पाटील फेमस झाले आणि फेमस झाल्यानंतर त्यांची खूप चर्चा झाली, त्यांच्यावरती अनेक प्रकारची गाणी आली आणि ते संपूर्ण महाराष्ट्राचे फॅन लोक त्यांचे बनले आणि त्यांची चर्चा सर्वत्र होऊ लागली. तर शहाजी बापू पाटील पन्नास आमदारांपैकी एक होते, तर त्यांचा आता पराभव झाला आहे. तर शहाजीबापू पाटील यांचा पराभव शेकापचे बाबासाहेब देशमुख यांनी केला आहे. तर शहाजीबापू पाटील यांनी वक्तव्य केलं होतं, तर काय वक्तव्य केलं होतं, जर विजयी झालो नाही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर गळफास घेईन असे शहाजी बापू पाटील यांनी खुलेआम सर्व लोकांसमोर सांगितलं होतं. तर आता लोकांचा एकच ध्यास आहे की शहाजी बापू पाटील नक्की हरल्यानंतर शेकापच्या बाबा देशमुख यांनी त्यांचा पराभव केल्यानंतर शहाजीबापू पाटील गळफास घेणार का असा अनेकांनी प्रश्न उपस्थित केला. तर आता पुढे नक्की शहाजीबापू पाटील काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. लोकांसमोर सांगितलं होतं की जर मी विधानसभेच्या इलेक्शनमध्ये हरलो तर मी गळफास घेईन. तर आता पुढे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर या शहाजी बापू पाटील यांच्या वक्तव्यावर तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.